या मशीनची खासियत अशी आहे की आपण याला ऑइल सेन्सर दिलेला आहे, ज्याच्या मदतीने आपण आपलं ऑइल लेवल डिटेक्ट करू शकता. भारतातील पहिल्या टॉप 5 ज्या पहिल्या 5 कंपन्या आहेत जे की आपलं पेट्रोल इंजिन बनवतात, त्यामध्ये आपलं हे इंजिन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. या मशीन आपला 1 वर्षाची guarantee, free live demo, free delivery, सोबत 5 अटॅचमेंट फ्री. आणि हा सेन्सर दिल्यामुळे काय होतं, हा सेन्सर दिल्यामुळे जर ऑइल लेवल मेंटेन नसली तर आपलं मशीन 5 मिनिटं चालतं, त्यानंतर मशीन बंद पडतं, त्यानंतर परत 5 मिनिटं चालतं, बंद पडतं. त्यामुळे आपला एक अलार्म येतो किंवा आपल्याला एक अलर्ट होतो आपण, की आपल्याला समजतं की आपली ऑइल लेवल आपण मेंटेन नाही, त्यामुळे आपलं ऑइल लेवल मेंटेन ठेवली पाहिजे. लाईव्ह डेमो देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो कोणी देत नाही, आपले मशीन फक्त ते मार्केटिंग करतात. आपण लाईव्ह डेमो सुद्धा देतो. आपली खासियत अशी आहे, पॉवरफुल मशीन लॉन्च केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या agrineer कंपनीने. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपलं 3G model आणि 4G model. या मशीनची खासियत अशी आहे की आपण याला ऑइल सेन्सर दिलेला आहे, ज्याच्या मदतीने आपण आपलं ऑइल लेवल डिटेक्ट करू शकता. यामध्ये बघू शकता, भारतातील पहिल्या टॉप 5 ज्या पहिल्या 5 कंपन्या आहेत जे की आपलं पेट्रोल इंजिन बनवतात, त्यामध्ये आपलं हे इंजिन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. या मशीन आपला 1 वर्षाची guarantee, free live demo, free delivery, सोबत 5 अटॅचमेंट फ्री. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे ऑफर मधलं मशीन आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन कसं चालतंय, लाईव्ह डेमो, 3G model कसं आहे, 4G model कसं आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जो ऑइल सेन्सर आहे तो काय काम करतो, कुठं आहे, कसा काय चालतो, या सर्व प्रात्यक्षिक मी तुम्हाला देणार आहे. तर चला तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो ऑइल सेन्सर कसा चालतो. बघू शकता शेतकरी मित्र, आपल्या इंजिनला कोणताही त्रास होत नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्या मशीनला ऑइल सेन्सर देण्यामागचं हे कारण आहे, आपण जर ऑइल लेवल मेंटेन ठेवली नाही तर आपला हा पिस्टन जाम होतो, आपला क्रँक आहे तो कनेक्टिंगला पकडतो, त्यानंतर ओरिंग जाते किंवा आपल्या रिंगा जातात, यामध्ये आपला बरेच सारे प्रॉब्लेम येतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या इंजिनवर त्याचा परिणाम होतो, आपल्या इंजिनची लाईफ कमी होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा मेंटेनन्सचा खर्च वाढतो आणि आपलं इंजिन ब्लॉक होण्यास सुद्धा चान्स असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा जो सेन्सर दिलेला आहे त्याच्या मदतीने आपली ऑइल लेवल मेंटेन तर राहते, त्यामुळे आपलं इंजिन आहे ते जास्ती दिवस लाईफ पण वाढते आणि आपलं काम सुद्धा होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा ऑइल सेन्सर आपल्या कामाचा आहे. आणि हा सेन्सर दिल्यामुळे काय होतं, हा सेन्सर दिल्यामुळे जर ऑइल लेवल मेंटेन नसली तर आपलं मशीन 5 मिनिटं चालतं, त्यानंतर मशीन बंद पडतं, त्यानंतर परत 5 मिनिटं चालतं, बंद पडतं. त्यामुळे आपला एक अलार्म येतो किंवा आपल्याला एक अलर्ट होतो आपण, की आपल्याला समजतं की आपली ऑइल लेवल आपण मेंटेन नाही, त्यामुळे आपलं ऑइल लेवल मेंटेन ठेवली पाहिजे, ज्याच्यामुळे ते आपलं इंजिन वर्षानुवर्ष टिकेल आणि आपला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, मेंटेनन्सचं काम काढणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा ऑइल सेन्सर आपल्या कामाचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या दोन्ही मशीन चांगल्या आहेत, रफ आहेत, कशा सुद्धा तुम्ही वापरू शकता. यामध्ये बघू शकता, या मशीनवर मी उभा राहिलेलो आहे, कशा प्रकारे आपलं मशीन चालतंय. हे आपलं 3G model आहे. 4G मॉडेलचं सुद्धा सेम तसंच आहे. याला 3 फॉरवर्ड 1 रिव्हर्स असे आपले 4 गिअर आपण लॉन्च केले आहेत 4G मॉडेलला. 4G model सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे गवत काढते. 32 ब्लेडचा रोटर आपण या व्हिडिओमध्ये त्याला जोडलेला आहे. यामध्ये बघू शकता कशा प्रकारे चालतंय. 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट त्याला जोडता येतात. पॉवरफुल मशीन लॉन्च केला आहे शेतकरी मित्रांनो, एकदम रफ मशीन आहे, कसंही तुम्ही वापरू शकता.
यामध्ये शेतकरी मित्र, ह्याला सेन्सर फुल मशीन दिलेलं आहे. विथ त्याची क्वालिटी सुद्धा बघू शकता. भारतातील पहिल्या टॉप 5 कंपन्या आहेत, टॉप 5 कंपन्या यामध्ये आपलं हे पेट्रोल इंजिन बनवतात. त्यामध्ये आपलं हे इंजिन आपलं येतं. त्यामुळे इंजिनची क्वालिटी ही हेवी क्वालिटी आहे. त्यामुळे आपण या इंजिनला 1 वर्षाची guarantee with subsidy, free live demo, free home delivery या सर्व गोष्टी आपल्या शेतकरी बांधवांना देतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की आपल्या 3G आणि 4G मॉडेलमध्ये फरक काय आहे, तर तो फरक मी तुम्हाला सांगतो. 3G मध्ये आपले 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे 3 गिअर आहेत. हे बघू शकता आपण, बघू शकता की आपलं हे रेग्युलर मॉडेल सारखं सेम आहे. यामध्ये बघू शकता ऍक्सिलेटर दिलेला आहे, 2 फॉरवर्ड 1 रिव्हर्स असे आपल्याला हे गिअर दिलेले आहेत. हे बघू शकता की आपलं हे फ्युएल टँक आहे, रिक्वायर स्टार्टरचे अटॅचमेंट दिलेले आहे. जसं की आपलं रेग्युलरचं मॉडेल आहे तसं सेम आपण हे मशीन लॉन्च केलं आहे. एक्स्ट्रा फक्त यामध्ये ऑइल सेन्सर वाढलेला आहे. ऑइल सेन्सर काय काम करतं हे तर मी तुम्हाला दाखवलोच. अशा प्रकारे आपलं हे 3G model आहे. त्यामध्ये तुम्ही म्हणाल की आता 4G मॉडेलमध्ये काय फरक आहे, तर यामध्ये आपला 3 फॉरवर्ड बघू शकता, आपले एक इकडे बघू शकता आपले 3 गिअर दिलेले आहेत. बघू शकता 1 2 आणि 3, 3 फॉरवर्ड आणि आपला हा बघू शकता हा राईट हँड मध्ये असतो तो आपला रिव्हर्स गिअर. अशा प्रकारे 3 फॉरवर्ड 1 रिव्हर्स असे 4 गिअर विथ या मशीनला आपण हेडलाईट दिलेली आहे. बघू शकता हा डोम सुद्धा दिलेला आहे. या डोम मध्ये काय होतं, जर आपलं पाऊस पडला तर पाऊस पडल्यानंतर डायरेक्ट आपल्या पेट्रोलच्या टाकीमध्ये पाणी जाण्याचा काही चान्स नाही. हा जो आपला हा बोनेट आहे त्यामध्ये पडल्यामुळे त्यामुळे काही होत नाही. त्यामुळे आपलं हे सेफ्टी गार्ड म्हटलं तरी चालेल. आणि बघू शकता बाकी सगळं मशीन सेम आहे. ऑइल सेन्सर आपण या मशीनला दिलेला आहे, रिकॉइलची स्टार्टरची अटॅचमेंट आणि एक्स्ट्रा इथं कसं आपलं स्टँड आहे 3G मॉडेलला, तसं आपण ह्याला व्हील दिलेला आहे की जे चाक आहे, चाक दिल्यामुळे ज्यावेळी आपण स्टँडिंग करतो त्यावेळी आपलं हे स्टँडिंग केल्यावर व्हील असल्यामुळे ते पुढे पुढे व्हील चालतं. आपल्याला चालू करायला किंवा आपण स्टँड लावायची गरज नाही. त्यामध्ये आपलं स्टँड लावतं परत स्टँड आपल्याला लावावं लागतं. तसं आपल्याला हे जे व्हील आहे ऑलरेडी आपलं कनेक्ट असतं, त्यामुळे आपलं मशीन ज्यावेळी आपण सोडू त्यावेळी आपलं मशीन उभं राहतं. असा हा ओव्हरऑल या दोन्ही मशीन मधला डिफरन्स मी तुम्हाला सांगितला. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपला 3G model सुद्धा चांगला आहे, 4G सुद्धा चांगला आहे. आपल्याला कोणता हवा आहे आता तुम्ही ठरवायचं. शेतकरी मित्र, त्या दोन्ही मशीनचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतोय. बघू शकता हा व्हिडिओ आहे, यामध्ये आपली दोन्ही मॉडेल, यामध्ये 3G model सुद्धा मी दाखवतो, 4G model सुद्धा दाखवतो कशा प्रकारे चालतंय. यामध्ये दोन्ही मशीन आपले टॉप क्वालिटीचे आहेत, हेवी क्वालिटीमध्ये डिझाईन केलेले आहेत. या दोन्हीही मॉडेलला 1 वर्षाची गॅरंटी, त्यामध्ये free live demo, free delivery, 5 attachment free, या सर्व ऑफर आपल्या दोन्ही मॉडेल आहेत. तो शेतकरी मित्र लिमिटेड टाइम ऑफरचा फायदा घ्या. स्क्रीनवर जो नंबर होतो त्यावर संपर्क करून आपलं मशीन बुक करा. आपली जी कॉलिंगची टीम आहे ती तुम्हाला संपूर्ण माहिती देईल. लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर तुम्ही कधीही आपल्या कंपनीला भेट द्या, मी स्वतः तुमच्यासाठी लाईव्ह डेमोसाठी मी येईल. तुम्ही दाखवल त्या शेतामध्ये मी तुम्हाला लाईव्ह डेमो देतो. यामध्ये बघू शकता तुम्ही म्हणाल ते अटॅचमेंट जोडून सुद्धा देतो. एवढ्या सगळी प्रोसेस लाईव्ह डेमो देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो कोणी देत नाही, आपले मशीन फक्त ते मार्केटिंग करतात. आपण लाईव्ह डेमो सुद्धा देतो. आपली खासियत अशी आहे की आपण आपल्या शेतकरी बांधवांना कोणताही त्रास होणार नाही. यामध्ये परत आपल्या शेतामध्ये गेल्यानंतर चालणार नाही किंवा काय, या पूर्ण प्रॉब्लेम येण्यापेक्षा मी आधीच त्यांना आपण चालवून दाखवतो कशा प्रकारे चालणार आहे. आणि त्यानंतर घरी आम्ही माणूस सुद्धा पाठवतो.
डिलिव्हरी पोहोचल्यानंतर तुम्ही दाखवलं शेतामध्ये, तुमच्या शेतामध्ये आपण लाईव्ह डेमो देतो. त्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला चालवायचं कसं समजतं, मशीनचं मेंटेनन्स कसं करायचं, सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो. त्यानंतर आपली जी मेंटेनन्सची टीम आहे ती सुद्धा तुम्हाला सांगते. त्यामध्ये मेजर प्रॉब्लेम असेल आपला माणूस सुद्धा जातो. तर शेतकरी मित्र, फुल सपोर्टमध्ये आपण हे काम करतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण ही संपूर्ण प्रोसेस कशी चालते हे बघण्यासाठी आपला युट्यूब चॅनल सर्व व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मशीन खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.